नमस्कार. कधी कोण तर्क लावतो, कोण वितर्क लावतो, परंतु राजकीय नेते त्यांची पोळी भाजण्यासाठी विविध विविध अफवांना अफवा पसरवण्याचं काम आत्तापर्यंत करत आलेले आहे. काल परवा बी तीच बातमी नेहमी नेहमी फिरत आलेली आहे. काही मोठे नेते आहेत, ॲक्सिडेंटली ते निवडून आले, त्यांना पदभार दिला, तो एक ॲक्सिडेंट होता, परंतु त्याच्यानंतर ते आणि त्यांचे काही कार्यकर्ते हे नवीन नवीन अफवा हे करतायत की यामध्ये श्रीदादा हे आमदारकी लढवणार नाहीत, आमच्या सर्व ठरलेलं आहे की मी आमदारकी लढवायची, मी पुन्हा मंत्री जसंच्या तसं राहायचं, साहेबराव दादाने नगरपालिका करायची, स्मिताताईने खासदारकी करायची, ती झाली खासदारकी, आता राहिलेले 3, मग मी आमदारकी लढायची, श्रीदादाला विधान परिषदेवर पाठवायचं. हे तर्क वितर्क ते त्यांच्या त्यांच्यात लावतायत आणि कोणी एक व्यक्ती असं ठरवू शकत नाही की तू ते घेऊन घे, तू ते घेऊन घे, तू ते घेऊन घे. तर ह्या गोष्टी कदापि घडणार नाही. त्यांना त्यांची पोळी भाजून घ्यायची म्हणून ही अफवा अमळनेरमध्ये भरपूर चाललेली आहे की श्रीदादाला विधान परिषदेवर पाठवायचं, साहेबराव दादाला नगरपालिका द्यायची आणि आम्ही आमदार राहायचं. तर यामध्ये कुठलाही गोष्टीचा असा तळमेळ झालेला नाही आहे. परंतु ज्या लोकांची दिशाभूल करून, खोटा प्रचार करून, अपप्रचार करून जो संभ्रम लोकांमध्ये पसरवला आहे, अफवांवर विश्वास न ठेवता तो त्यांनी जो फिरवलेला जे आहेत.